खंड पडला होता, त्यामुळेच मी आज तुमचे 2 सेशन घेतोय. तर लवकर लवकर तुम्ही सर्व ताईंना बोलवा आजच्या लेक्चरसाठी, कारण खूप महत्त्वाचं असं लेक्चर हे तुमचं होणार आहे. खूप म्हणजे खूप महत्त्वाचं असं लेक्चर होणार आहे, कारण मला लवकरात लवकर तुमचे 30 सेशन पूर्ण कंप्लीट करून तुमची होल रिव्हिजनसुद्धा घ्यायची आहे सर्व. मग त्याच्यामध्ये तुमचं मराठी असेल, इंग्लिश असेल, मॅथ असेल, सर्व विषयांची मला तुमची तयारी करून घ्यायची आहे. ठीक आहे, चला तर Vijaypath Prabodhini पुणे यांच्या माध्यमातून सर्वांचं मी इथं स्वागत करतो. तर सिरीजचं नाव आहे लाडकी बहीण सिरीज, बरोबर आहे. सिरीजचं नाव आहे लाडकी बहीण सिरीज. ओके, तर या सिरीजच्या माध्यमातून आपण anganwadi mukhyasevika पर्यवेक्षिका यासाठी जबरदस्त तयारी आम्ही तुमची करून घेतोय. ते यासाठी करून घेतोय कारण तुमची ICDSची एक्झाम आहे. कुठली एक्झाम आहे? ICDSची तुमची एक्झाम आहे. त्यामुळेच आम्ही ही तुमची तयारी करून घेण्यासाठी इथं तुमच्यासमोर आहोत. ठीक आहे, चला तर विषयाचं नाव आहे तांत्रिक विषय, बरोबर आहे. विषयाचं नाव आहे तांत्रिक विषय, जो की तुमचा टोटल 80 मार्काचा आहे. किती मार्काचा विषय आहे तुमचा तांत्रिक? 80 मार्काचा हा विषय तुमचा आहे इथं तांत्रिक. ठीक आहे, चला टोटल तुमचे भाग आहेत टोटल तुमचा हा भाग चालू आहे, 24वा भाग तुमचा इथं आज चालू होतोय. ठीक आहे, तर MPSC सरळ सेवा, TCS, IBPS, PYQ यांचे प्रश्नसुद्धा आपण डेली घेत असतो, जे की राज्यकर निरीक्षक आहे आणि STI सुद्धा आहेत. ठीक आहे, तर मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासाठी हे लेक्चर घेऊन येतोय. चला लवकर फास्ट फास्ट तुम्हाला चरायचं आहे. सर्व क्लिअर आहे काय एवढं सांगा. लेक्चरला सुरुवात करण्याआधी सर्वांनी लेक्चरला लाईक करून टाकायचं आहे. ओके, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल चॅनल त्यांनी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचं आहे. प्रेझेंटीचा पी सर्वांना इथं द्यायचा आहे. चला फटाफट फटाफट प्रेझेंटीचा पी द्या. चला लवकर फास्ट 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 प्रेझेंटीचा पी तुम्हाला इथं द्यायचा आहे. चलो जल्दी. पहिला प्रश्न तुमच्या समोर ठेवतोय, भारतात जनगणना दर किती वर्षांनी होते? भारतात जनगणना दर किती वर्षांनी होते असं तुम्हाला या प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. चला लवकर फास्ट फास्ट तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. किती वर्षांनी भारतात? तुम्हाला माझा आवाज वगैरे क्लिअर आहे का? सर्व गोष्टी क्लिअर आहे का? एकदा मला कळवा, then आपण लगेच सुरुवात करूयात. चला लवकर फास्ट फास्ट या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. चला लवकर सर्व ओके, मला एकदा चेक करू द्या माझा आवाज वगैरे क्लिअर आहे का, then आपण चालू करूयात. चला सर्व गोष्टी क्लिअर आहेत. ओके, चलो then fast. चला प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. चला लवकर. <coughs> पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, भारतात जनगणना किती दर वर्षांनी होते? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. ऑप्शन आहे 5, 10, 15, 12. चला भाग्यश्रीताई तुमचं स्वागत आहे, सुवर्णाताई तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला लवकर फास्ट फास्ट प्रश्नाचे उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. भाग्यश्रीताई असतील, सुवर्णाताई असतील, सर्वांचं स्वागत आहे.
भारतामध्ये जनगणना किती दर वर्षांनी होते? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. सर्वांना माहिती असते, भारतामध्ये जनगणना ही प्रत्येक 10 वर्षांनी होते. किती वर्षांनी होते? प्रत्येक 10 वर्षांनी. मागची जनगणना जर तुम्हाला विचारली तर 2011मध्ये मागची जनगणना झाली होती. 2021मध्ये पुढची जनगणना व्हायला पाहिजे होती, परंतु अजूनही त्या जनगणनेचं काही खरं नाही आहे. ठीक आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येईल भारतात दर 10 वर्षांनी जनगणना होत असते. दुसरा प्रश्न तुमच्या समोर आहे. चला, भारतात कोणत्या राज्यात लिंग गुणोत्तर सर्वात जास्त आहे? कुठलं असं राज्य आहे भारतामधील? तुम्हाला भारत देश माहिती आहे, मी काढण्याचा प्रयत्न करतो. ओके, चुकला तर थोडंसं माफी असावी, परंतु थोडासा काढण्याचा माझा मानस आहे. ओके, चला थोडासा काढण्याचा प्रयत्न करतोय. असा तुमचा भारत देश आहे जवळपास, हे थोडंसं वरचं चुकलंय. ठीक आहे, तर हा भारत आहे. तर या भारतामध्ये सर्वात जास्त लिंग गुणोत्तर कुठल्या राज्यात आहे? लिंग गुणोत्तर सर्वात जास्त म्हणजे काय, तर मुलगी आणि मुलगा यांचा रेशो जिथे मुलींचं प्रमाण जास्त असते, जिथे मुलींचं प्रमाण जास्त असते असं राज्य कुठलं आहे की जे भारतामध्ये जिथं मुली जास्त प्रमाणात आहेत? तर तुम्हाला माहिती असेल <coughs> वरती हा महाराष्ट्र आहे, खाली हा तुमचा छोटासा गोवा आहे आणि त्याच्या खाली जर हा विचार केला तर या राज्याचं नाव आहे केरला. केरला या राज्यामध्ये मुली सर्वात जास्त आहे, मुली सर्वात जास्त आहे केरलामध्ये. हा प्रश्नसुद्धा येऊ शकतो कारण मुलींची परीक्षा आहे ICDS. प्रश्न क्रमांक 3, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा कुठला? तुम्हाला माहिती पाहिजे 2011ला जी जनगणना झाली होती या जनगणनेमध्ये महाराष्ट्र तुमचा आहे, बरोबर आहे, हा महाराष्ट्र तुमचा आहे. ओके, या महाराष्ट्रामध्ये कुठला असा जिल्हा आहे की त्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या आहे? तुम्हाला माहिती असेल की पूर्वीपासून हा जो महाराष्ट्राचा किनारपट्टी आहे याला आपण कुठली किनारपट्टी म्हणतो? याला म्हणतो आपण कोकण किनारपट्टी, राईट. या कोकण किनारपट्टीला जास्त लोकसंख्या नेहमी आढळते, जास्त लोकसंख्या नेहमी आढळते, कारण परंपरागत व्यापार जो व्हायचा इंग्रजांसोबत तो याच अरबी समुद्रातून या मार्गाद्वारे व्हायचा, त्यामुळे इथले शहरं जे असतात किंवा इथले जिल्हे जे असतात त्याच्यामध्ये लोकसंख्या जास्त असते. तर कुठला असा जिल्हा आहे तर तुम्हाला माहीत असेल इथं वरती हा जो जिल्हा आहे या जिल्ह्याचं नाव आहे ठाणं. या ठाण्यामध्ये लोकसंख्या सर्वात जास्त होती 2011च्या जनगणनेनुसार, परंतु आता ठाणे आणि पालघरचं विभाजन झालेलं आहे. <clears throat> जन्मदर कमी होऊन मृत्यूदर वाढल्यास लोकसंख्येत काय फरक पडेल? जन्मदर कमी होऊन मृत्यूदर वाढल्यास लोकसंख्येत काय फरक पडेल? सरळ सोपा प्रश्न आहे. जर एखादं मुलगं जन्माला येणं कमी झालं आणि मृत्यूदर जर वाढला तर काय होईल? लोकसंख्येवर परिणाम होईल, लोकसंख्येमध्ये वाढ होईल का लोकसंख्या कमी होईल?
लोकसंख्या कमी होईल. राईट, सर्वांचं उत्तर आहे लोकसंख्या कमी होईल. या प्रश्नाचं उत्तर आहे लोकसंख्येत घट होईल. जन्मदर कमी झाला, मृत्यूदर वाढला, कमी वाढ, कमी वाढ, पण कशामध्ये? इकडे जन्म कमी, इकडे वाढ मृत्यू. जर उलट झालं तर जन्मदर जास्त आणि मृत्यूदर कमी, तर काय होईल? लोकसंख्या वाढेल, इथे लोकसंख्येत घट होईल. चला प्रश्न क्रमांक 5 तुमच्या समोर ठेवतोय. चला, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्त्री पुरुष प्रमाण 0 ते 6 या वयोगटात चाइल्ड रेशो सर्वात जास्त आहे? म्हणजे असा कुठला जिल्हा आहे 2001मध्ये की ज्या जिल्ह्यामध्ये 0 ते 6 वर्ष वयोगटामध्ये चाइल्ड सेक्स रेट म्हणजे तुमचं स्त्री पुरुष समानता हे कमी आहे, म्हणजे मुलं जास्त आहे, स्त्रिया कमी आहेत. कुठले असे जिल्हे आहेत ते जिल्ह्यांची तुम्हाला नावं सांगायची आहेत. तर बघा, बीड, जळगाव खानदेश आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये काय होत आहे तर मुलींची संख्या ही खूप कमी होत आहे, ही खूप कमी होत आहे, झपाट्याने कमी होत आहे, डिक्रीज होत आहे. का तुम्हाला माहिती आहे बीडमध्ये क्रूरता क्राईम वाढलेला आहे, जळगावमध्ये आहे मागासले पण अहिल्यानगरमध्ये आहे, ह्या गोष्टी आहेत. चला प्रश्न क्रमांक 6 तुमच्या समोर ठेवतो. जास्तीत जास्त लोकनियमांचा भंग करून वाहनांच्या टपावरून प्रवास करतात, हा प्रकार रोखण्यासाठी तुम्ही कोणता उपाय योजाल? या प्रश्नाला म्हणतात decision making question, decision making प्रश्न. ओके, म्हणजे तारकताचे हे प्रश्न आहेत, तारकताचे हे प्रश्न आहेत. जास्तीत जास्त लोकनियमांचा भंग करून वाहनांच्या टपावरून प्रवास करतात, हा प्रवास रोखण्यासाठी तुम्ही कोणता उपाय योजाल? लोकसंख्या वाढीस आळा घालू शकता, वाहनांची संख्या वाढवू शकता, लोकांना नियमांचे पालन करण्यास सक्तीने भाग पाडू शकता, खाजगी वाहतुकीस प्रोत्साहन देऊ शकता. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला योग्य द्यायचं आहे. लोकसंख्या वाढीस आळा तुम्हाला घालायचा आहे. लोकसंख्या जर कमी झाली तर हे शक्य नाही आहे, म्हणजे असं होणं शक्य नाही आहे. जर वाहनांची संख्या वाढवू म्हटलं तर मग ट्रॅफिक वाढेल, बरोबर आहे. चला प्रश्न क्रमांक 7 घेण्याआधी थोडी पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, TCS पॅटर्ननुसार आपण anganwadi mukhyasevika पर्यवेक्षिका यासाठी तांत्रिक डायरी आपण तयार केली आहे. तर एकाच पुस्तकामधून संपूर्ण तांत्रिक 80 प्रश्नांची जबरदस्त तयारी आपण करून घेणार आहोत. तर Vijaypath publication Sindalkar sir, Pawan Deshpande sir, Sachin Kurund sir हे त्याचे लेखक आहेत. तुम्हाला जर हे पुस्तक घरी मागवायचं असेल तर 9075 38 1000 या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचं, तुमच्या घरी पुस्तक येऊन जाईल. चला भारत सरकारने कोणत्या सालापर्यंत लोकसंख्या वाढीचा दर शून्यावर आणण्याचे ठरवले आहे? लोकसंख्या वाढ झाली नाही पाहिजे, याचा दर जो आहे तो शून्य असला पाहिजे किंवा शून्यावर आला पाहिजे. हे कुठल्या वर्षापर्यंत भारताचं टार्गेट आहे? हा प्रश्नसुद्धा चांगला आहे, येऊ शकतो. 2045पर्यंत लोकसंख्या दर हा कमी करणे म्हणजे शून्यावर आणणे हे योजना आहे भारत सरकारने. प्रश्न क्रमांक 8, युनोच्या अहवालानुसार लोकसंख्येच्या बाबतीत भारताचा कितवा क्रमांक लागतो? थोडा ट्रेनचा आवाज येईल, थोडा टीव्हीचा आवाज येईल, कारण मी घरी आहे, समजून घ्या थोडं, कारण साईडला स्टेशन आहे. युनोच्या अहवालानुसार लोकसंख्येच्या बाबतीत भारताचा कितवा क्रमांक आहे? लोकसंख्येच्या बाबतीत विचारलाय आणि युनो यांनी युनोने आत्ताच अहवाल प्रकाशित केला आहे बरं का. तर याच्यानुसार भारताची लोकसंख्या कितव्या क्रमांकावर आहे? आधी चीन होता पहिला, हा चीन पहिला होता म्हटलंय मी, ठीक आहे. आता कोण आहे पहिला? तर आता भारत आहे, भारत, ठीक आहे, युनोच्या नुसार, ठीक आहे. चला प्रश्न क्रमांक 9 तुमच्या समोर ठेवतोय. किती लोकसंख्येसाठी एक आशा नियुक्त करण्यात येते? खूप चांगला प्रश्न आहे. लोकसंख्या किती असायला पाहिजे, पॉप्युलेशन किती असलं पाहिजे की त्याच्यासाठी एक आशा अंगणवाडी सेविका, आशा वर्कर म्हणतो आपण त्याला, आशा सेविका सुद्धा म्हणू शकता, ही नियुक्त करतात. किती लोकसंख्येसाठी ही आशा सेविका नियुक्त करतात? तर तुम्हाला माहीत असेल 1000 लोकसंख्येसाठी ही आशा सेविका नियुक्त करतात, कारण एका अंगणवाडीमध्ये एक आशा म्हणजेच 1000, अंगणवाडीसुद्धा 1000 लोकसंख्याच पाहिजे, बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 10 तुमच्या समोर घेऊन येतोय. प्रश्न क्रमांक 10 आहे, लोकसंख्येत घट झाल्यास निर्माण होईल. लोकसंख्येत घट झाली तर काय होऊ शकते? दरडोई उत्पन्नात घट होऊ शकते, बचतीत घट होऊ शकते, गुंतवणुकीत घट होऊ शकते, दरडोई उत्पन्नात वाढ होऊ शकते. यापैकी काय होऊ शकतं? बघा, उदाहरण सांगतो. हा एक देश आहे, या देशाचं नाव आहे, समजा उदाहरण घेऊ आपण ब्राझील. या देशाचं नाव ब्राझील आहे, ठीक आहे. या देशामध्ये 10 लोक राहतात. किती? 10 लोक. या लोकांचं उत्पन्न आहे 100 रुपये. या 10 लोकांचं उत्पन्न आहे 100 रुपये. समजा याच ब्राझील देशाच्या लोकसंख्येमध्ये घट झाली म्हणजे काय झालं? म्हणजे याच ब्राझील देशामध्ये 5 लोक झाले. ओके, 5 लोक मेले म्हणा किंवा जन्मदर कमी झाला, मृत्यूदर वाढला असं म्हणा. तर या ब्राझील देशामध्ये काय होईल? हे 5 लोक 100 रुपये कमवतच राहतील ना, पैसे कुठं कमी होणार आहे? त्यामुळे यांचं उत्पन्न वाढेल प्रत्येकाचं. इथं प्रत्येकाला 10 रुपये मिळतील, इथं प्रत्येकाला 20 रुपये मिळतील, म्हणजे दरडोई उत्पन्नात त्याची वाढ होईल. या प्रश्नाचं उत्तर आहे दरडोई उत्पन्नात वाढ होईल. चला प्रश्न क्रमांक 11. <coughs> राष्ट्रीय लोकसंख्या धोरण 2000 नुसार किती सालापर्यंत लोकसंख्या स्थितीकरणाचे उद्दिष्ट ठेवण्यात आले होते? राष्ट्रीय लोकसंख्या धोरण 2000 नुसार किती सालापर्यंत लोकसंख्या स्थिरीकरणाचे उद्दिष्ट, म्हणजे लोकसंख्या ही स्थिर झाली पाहिजे, स्थिर पाहिजे, त्याच्यामध्ये फुगवटा नको. कशाचा फुगवटा? फुगवटा नको, कशाचा पण, कशाचा फुगवटा नको, तर वाढीचा फुगवटा नको, लोकसंख्या वाढीचा फुगवटा नको. हे कितीपर्यंत ठेवलं धोरण, तर हे तुम्हाला माहिती पाहिजे. अगेन 2045 पर्यंत. इथं शून्य दरचं सुद्धा ठेवलं आहे आणि हे सुद्धा ठेवलं आहे. चला, प्रश्न क्रमांक 12 घेण्याआधी <coughs> पुस्तकाची थोडी ॲडव्हर्टाईज करतोय. तर IBPC TCS IBPS नुसार आपण सामान्य ज्ञानचं वन लायनर हे पुस्तक मार्केटमध्ये नुकतंच आणलं आहे. तर GSमध्ये पैकीच्या पैकी गुणांसाठी अत्यावश्यक असं हे पुस्तक आहे. अगेन विजयपथ पब्लिकेशननीच हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. GSमध्ये पैकीच्या पैकी गुणांसाठी अत्यावश्यक पुस्तक आहे. लेखक आहेत विकास सिंदलकर सर, मेघदूत हर्लेकर सर आणि sachin kurund सर. किंमत आहे फक्त 400 रुपये. हे पुस्तक जर तुम्हाला मागवायचं असेल तर 9075381000 या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. चला, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या निकषासाठी सर्वसाधारण प्रदेशात किती लोकसंख्या असणे आवश्यक आहे? जर तुम्हाला PHC म्हणजे काय रे, तर पब्लिक हेल्थ सेंटर म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र, हे जर तुम्हाला स्थापन करायचं असेल तर त्याच्या निकषासाठी सर्वसाधारण प्रदेशात किती लोकसंख्या आवश्यक आहे, किती लोकसंख्येच्या प्रदेशामध्ये हे PHC स्थापन होऊ शकते? तुम्हाला माहिती पाहिजे 30,000 जर लोकसंख्या त्या प्रदेशाची असेल, त्या प्रदेशाची म्हणजेच त्या एरियाची, त्या प्रदेशाची म्हणजेच त्या एरियाची लोकसंख्या जर 30,000 असेल, 30,000 असेल तर तिथे पब्लिक हेल्थ सेंटर हे चालूच व्हायला पाहिजे. चला, प्रश्न क्रमांक 13 तुमच्या समोर ठेवतो आहे. भारत सरकारने राष्ट्रीय आरोग्य धोरण कधी जाहीर केले होते? तुम्हाला माहिती पाहिजे, राष्ट्रीय आरोग्य धोरण म्हणजे नॅशनल हेल्थ मिशन सुद्धा म्हणू शकता. धोरण म्हणजेच अभियान. तर NHMची आता सध्या ॲड सुद्धा आली आहे रत्नागिरीची, NHMची सध्या रत्नागिरीची ॲड सुद्धा आली आहे, तर ही ॲड सुद्धा तुम्ही बघून घेऊ शकता. तर NHM हे केव्हा जाहीर केलं होतं? तर 2002ला राष्ट्रीय आरोग्य मिशन म्हणजेच नॅशनल हेल्थ मिशन किंवा धोरण हे जाहीर केलं होतं. चला, प्रश्न क्रमांक 14 सॉरी तुमच्या समोर आहे. सार्वजनिक आरोग्य खर्च दरडोई उत्पन्नाच्या रिकामी जागा टक्के करणे हा आरोग्य अभियानाचा मुख्य गाभा आहे. सार्वजनिक आरोग्य खर्च दरडोई उत्पन्नाच्या रिकामी जागा टक्के करणे हा आरोग्य विभागाच्या अभियानाचा मुख्य गाभा आहे. सार्वजनिक आरोग्य खर्च हा महाराष्ट्राचा जर विचारला मित्रांनो तर फक्त 4.91% आहे. किती आहे सध्या?
सध्या महाराष्ट्राचा आरोग्याचा बजेट जो आहे तो फक्त 4.91% आहे. म्हणून कॅगने महाराष्ट्रावरती ताशेरे ओढले होते, म्हणून कॅगने ताशेरे ओढले आहेत महाराष्ट्राच्या आरोग्य विभागावरती. त्यामुळे सर्वात मोठी आरोग्य भरतीसुद्धा येणार आहे. परंतु हा किती पाहिजे, हा जो तुमचा 4.91 महाराष्ट्राचा आहे हा किती पाहिजे तुम्हाला हे माहीत पाहिजे. ओके, तर हा पाहिजे तुमचा किती पाहिजे तर 2 ते 3% ओके, हा I think जरी हा काय म्हटलं सार्वजनिक आरोग्य खर्च, ओके ओके, दरडोई उत्पन्नाचा खर्च हा रेट होता, सॉरी हा रेट होता, मी तुम्हाला सांगितलं हा रेट, परंतु खर्च किती पाहिजे विचारलं तर 2 ते 3% म्हणजे तुमच्या याचा बजेटचा खर्च किती पाहिजे हे तुम्हाला विचारलं आहे. ठीक आहे, चला 15 क्रमांकाचा प्रश्न तुमच्यासमोर ठेवतोय. तर बघा, राष्ट्रीय आरोग्य धोरण 2002 अंतर्गत अर्भक मृत्यूदर पर्यंत कमी करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले. आता अर्भक मृत्यूदर म्हणजे काय, तर गर्भवती महिला असते, ओके, गर्भवती महिला असते, या गर्भवती महिलेची, ही गर्भवती महिला जी असते ही जेव्हा बाळाला जन्म देते, बाळाला जेव्हा जन्म देते तेव्हा बाळाचा लगेच मृत्यू होतो, तेव्हा बाळाचा लगेच मृत्यू होतो, यालाच आपण अर्भक मृत्यूदर असे म्हणतो. हा कमी करायचा असेल तर काय करावं लागते, हा कमी करायचा असेल तर तुमच्या आरोग्यविषयक ज्या बाबी असतात याच्यामध्ये तुम्हाला वाढ करावी लागते, तुमचा बजेट वाढवावा लागतो, तिथं चांगली आरोग्यसेविका द्यावी लागते, त्याच्यामुळेच तुमचा अर्भक मृत्यूदर कमी करू शकता. हा किती टक्क्यापर्यंत कमी करायचा आहे असं तुम्हाला विचारलं आहे, तर अर्भक मृत्यूदर हा 30% कमी करण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. ओके, <coughs> चला तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण Vijaypath Prabodhini, अशा पद्धतीने आपण Vijaypath Prabodhini यांना धन्यवाद देऊयात, कारण त्यांच्यामुळे आपल्याला ही लेक्चर सिरीज मिळालेली आहे. आणि ICDSसाठी ज्या ताई अभ्यास करतायत त्यांना जबरदस्त असे क्वेश्चन रोज आपण लाईव्हमध्ये 15 क्वेश्चन मिनिमम घेत असतो. त्यासाठी आपले जे sachin kurund सर आहेत, जे की ST आहेत, यांनासुद्धा आपण धन्यवाद देऊया. तुम्हाला जर कुठल्याही प्रकारची पुस्तकं घ्यायची असतील तर 9075 38 1000 या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, म्हणजे व्हॉट्सअपला, तर तुम्हाला ते पुस्तकं मिळतील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करणे हे तुमचं आद्य कर्तव्य आहे. आणि चॅनल अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून द्या. चला तर धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम, जय स्वच्छ भारत. चला तर भेटूयात आपण पुढच्या लेक्चरमध्ये. गुड नाईट, शुभरात्री. उद्या आपण 8 वाजता भेटूयात.